नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा लवंग आणि कापुराचा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमचे सर्व दुःख दूर होईल, त्याचबरोबर भाग्याची साथ देखील तुम्हाला मिळेल आणि आपल्या घरामध्ये भरपूर पैसा देखील येईल. सोबतच आपल्या मुलांची सुद्धा प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होईल. आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा ही घराबाहेर जाऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, लवंगाचे फायदे प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपली गरिबी दूर करण्याकरता प्रयत्न करत असतो. कधीकधी आपण पूर्णपणे प्रयत्न करूनही आपल्याला यश येत नाही. नेहमी आपल्याला प्रत्येक कामात अपयशच हे येत असतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडत आहे. कधीकधी तुमचे ग्रहदशासुद्धा चांगली नसते. यामुळे तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहेत ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे उपाय तुम्ही जर केले तर नक्कीच तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी या दूर होतील. लवंगाचा उपाय सामान्यपणे आपण आजारपणात औषध म्हणून करत असतो, परंतु फक्त लवंगाचा उपाय हा औषध म्हणून नाही तर पूजेमध्ये सुद्धा लवंगाचा ऊर्जेचा वाहक मानला जातो. त्याचबरोबर तंत्र आणि मंत्रामध्ये सुद्धा लवंगाचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला पहिला उपाय करायचा आहे तो म्हणजे घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, अलक्ष्मी घराबाहेर काढण्यासाठी हा उपाय तुम्ही शनिवारी किंवा रविवारी करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर तुम्हाला पाच लवंग घ्यायच्या आहेत आणि तीन विलायची तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि या तुम्हाला एका मातीच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला जाळायचे आहे. आणि जाळल्यानंतर ना त्याची राख जी होते तर ती राख आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला लावायची आहे. त्या राखेमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि उंबरठ्यावरती ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो त्या प्रकारे तुम्हाला उंबरठ्यावरती लावायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती घराबाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. त्याचबरोबर तुम्हाला घरातली नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगांमध्ये तीन मोठे तमालपत्र तीन कापूरवड्यासोबत जाळून त्याचा धूर आपल्या घराच्या प्रत्येक खोलीमध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. याने सुद्धा नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर जाते.
यानंतर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे तो म्हणजे जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला पैसे उधार दिलेले असेल, तुमचे एखाद्या व्यक्तीकडे पैसे अडकलेले असेल, तुम्ही त्याला भरपूर रिक्वेस्ट करून तुमचे पैसे व्यक्ती तुम्हाला देत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी हातामध्ये सात लवंग घ्यायच्या आहेत आणि सात वेळा तुम्हाला मारुती स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. आणि त्यानंतर त्या lavnga ज्या आहेत, अभिमंत्रित झालेल्या lavnga तुम्हाला ज्या व्यक्तीकडून तुम्ही पैसे घेतले आहेत त्या व्यक्तीच्या घरात जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला टाकून द्यायचे आहे. असं केल्याने बघा, ज्या व्यक्तीला आपण पैसे दिले आहेत ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याकडे पैसे आणून देईल. आता बऱ्याच जणांना समोरच्या घरात जाऊन त्या lavnga टाकणं शक्य नसतं. दुसऱ्यांच्या घरात जाऊन आपण असे उपाय बऱ्याच वेळा कधी कधी करू शकत नाही. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला थोडंसं हवन करायचं आहे आणि या हवनामुळे तुम्हाला एकवीस lavnga टाकून माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की ज्या व्यक्तीला तुम्ही पैसे दिले आहे त्या व्यक्तीने माझे पैसे रिटर्न करावे. हा उपाय जर तुम्ही पौर्णिमेला जर केला तर नक्कीच तुमचे उधार दिलेले पैसे हे तुम्हाला नक्कीच मिळतील. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला नोकरी प्राप्तीसाठी त्याचबरोबर यशप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुम्ही एखादी नोकरी मिळवण्यासाठी जात आहे, ती नोकरी तुम्हाला मिळावी असं वाटत असेल, त्याचबरोबर तुम्ही इतर महत्त्वाचं काम पूर्ण करण्यासाठी जात असेल, ते महत्त्वाचं काम पूर्ण व्हावं तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन lavnga तोंडात घेऊन चावत जायचं आहे. कोणत्याही कामासाठी जर तुम्ही दोन lavnga तोंडात टाकून चावत गेल्या तर नक्कीच तुमची महत्त्वाची कामं ही पूर्ण होतात. खास करून हा उपाय नोकरी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपण कष्ट आणि मेहनत करून आपल्याला यश मिळत नाही, आपल्या कष्टाचं आणि मेहनतीचं आपल्याला फळ मिळत नाही. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस मंगळवार तुम्हाला तिळाच्या तेलाच्या दिव्यामध्ये दोन lavnga टाकून तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलून हनुमानाला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. असं केल्याने साक्षात हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश देखील प्राप्त होतं. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल, छोटा मोठा व्यवसाय असेल, तो चांगला चालत नसेल, राहू केतूची दशा तुमच्या कुंडलीमध्ये चांगली नसेल, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही व्यवसायात यश मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन lavnga ज्या आहेत तर त्या तुम्हाला एखाद्या व्यक्तीला दान करायचे आहे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला हे दान करू शकत नसेल तर तुम्हाला या lavnga ज्या आहेत तर त्या शंकराच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. एकूण चाळीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. न चुकता जर तुम्ही हा चाळीस दिवस उपाय जर केला तर तुमचा कितीही बंद पडलेला व्यवसाय असेल तर तो तुमचा चालू होईल किंवा तुमच्या व्यवसायामध्ये भरभरून प्रगती देखील होईल.
त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला मुलांची प्रगती होण्यासाठी करायचा आहे. जर मुलं हट्टीपणा करतायत, चिडचिडेपणा करत, सांगितलेलं ऐकत नाही, मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, वाचलेल्या मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांची बुद्धी ही कमजोर आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, बुधवारच्या दिवशी अकरा lavnga लाल कपड्यात बांधून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि रोज एक लवंग तुम्हाला मुलांना खायला द्यायचा आहे. ती पोटली तुम्हाला सोडायची, अकरा लवंग तुम्ही घेतलेली असेल त्यातला एक लवंग काढायचा, एका दिवशी आपल्या मुलाला खायला द्यायचा. पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सेम एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि दुसरा लवंग तुम्हाला मुलाला खायला द्यायचा आहे. असं केल्याने तुम्हाला बघा तुमच्या मुलाची स्मरणशक्ती वाढते, मुलांची बुद्धी तल्लख होते आणि मुलं जो अभ्यास करतात, जे वाचतात ते मुलांच्या लक्षात राहतं आणि यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळून त्यांची प्रगती देखील होत असते. त्याचबरोबर घरामध्ये एखादं लहान बाळ असेल आणि ते अचानक कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल, अचानक झोपेमध्ये रडत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन lavnga घरात जाळून त्याची जी राख असते तर ते किंचित थोडीशी राख त्या मुलाच्या जिभेवर ठेवायची आहेत आणि त्याच्या कपड्यावरही थोडीशी राख लावायची आहेत. असं केल्याने मुलं झोपेत रडत असतील तर ते बंद होतात किंवा एखाद्या गोष्टीला घाबरत असतील तर ते सुद्धा बंद होतात. त्याचबरोबर घरामध्ये kapur जाळून त्यामध्ये जर lavnga टाकल्या तर आपल्या घरातील कलह हा दूर होतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांचे जे प्रेम आहे तर ते टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता जो आहे तो तर विसरतात, घरात आजारपण हे येत नाही. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी या येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, लाल गुलाबाच्या फुलात kapur आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करायचं आहे. यामुळे आर्थिक तंगी जी आहे तर ती लवकर दूर होते. सोबतच अडकलेले पैसेसुद्धा आपल्याला लवकरात लवकर मिळतात. यासाठी तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे कापराचे छोटे छोटे उपाय आहेत तर ते आपल्या घरामध्ये करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.